महाराष्ट्रातील सर्वात उष्ण दहा जिल्हे. मित्रांनो, Maharashtra मध्ये उन्हाळा हा कालावधी प्रामुख्याने फेब्रुवारी ते मे पर्यंत असतो, परंतु उन्हाळ्यामध्ये प्रामुख्याने एप्रिल आणि मे या दोन महिन्यात मोठ्या प्रमाणात ऊन पडत असते. परंतु तुम्हाला माहिती आहे का, Maharashtra च्या एकूण छत्तीस जिल्ह्यामध्ये कोणत्या जिल्ह्यात सर्वात जास्त उन्हाळा जाणवतो? अशातच आज आपण महाराष्ट्रातील सर्वात उष्ण दहा जिल्हे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, नांदेड. महाराष्ट्रातील सर्वात उष्ण जिल्ह्यांमध्ये नांदेड या जिल्ह्याचा दहावा क्रमांक लागतो. Maharashtra राज्याच्या दक्षिणेला व तेलंगणा राज्याच्या सीमेलगत नांदेड हा जिल्हा वसलेला आहे. दोन हजार तेवीसच्या एप्रिल महिन्यामध्ये I am डीच्या आकडेवारीनुसार नांदेड या जिल्ह्यामध्ये चाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस तापमान नोंदवले होते. नंबर नऊ, जळगाव. महाराष्ट्रातील सर्वात उष्ण जिल्ह्यांमध्ये जळगाव या जिल्ह्याचा नववा क्रमांक लागतो. जळगाव हा जिल्हा Maharashtra राज्याच्या उत्तर पश्चिम क्षेत्रात स्थित आहे. हा जिल्हा उत्तर सातपुडा पर्वतरांगेमध्ये अजिंठा पर्वतरांगेमध्ये दक्षिणेकडे वसलेला आहे. दोन हजार तेवीसच्या एप्रिल महिन्यामध्ये I am डीच्या आकडेवारीनुसार जळगाव या जिल्ह्यामध्ये चाळीस पॉईंट तीन अंश सेल्सिअस तापमान नोंदवले होते. नंबर आठ, अकोला. महाराष्ट्रातील सर्वात उष्ण जिल्ह्यांमध्ये अकोला या जिल्ह्याचा आठवा क्रमांक लागतो. अकोला हा जिल्हा Maharashtra राज्याच्या मध्य पूर्वेला स्थित आहे. दोन हजार तेवीसच्या एप्रिल महिन्यामध्ये I am डीच्या आकडेवारीनुसार अकोला या जिल्ह्यात चाळीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमान नोंदवले होते. नंबर सात, यवतमाळ. महाराष्ट्रातील सर्वात उष्ण जिल्ह्यांमध्ये यवतमाळ या जिल्ह्याचा सातवा क्रमांक लागतो. यवतमाळ हा जिल्हा वर्धा पैनगंगा वैनगंगा खोऱ्याच्या दक्षिण पश्चिम भागात वसलेला आहे. दोन हजार तेवीसच्या एप्रिल महिन्यामध्ये I am डीच्या आकडेवारीनुसार यवतमाळ या जिल्ह्यात चाळीस पॉईंट पाच अंश सेल्सिअस तापमान नोंदवले होते. नंबर सहा, परभणी. महाराष्ट्रातील सर्वात उष्ण जिल्ह्यांमध्ये परभणी या जिल्ह्याचा सहावा क्रमांक लागतो. परभणी हा जिल्हा Maharashtra राज्यातील मराठवाडा या विभागात येतो, ज्याच्या उत्तरेस हिंगोली जिल्हा, पूर्वेस नांदेड जिल्हा, दक्षिणेस लातूर जिल्हा व पश्चिमेस बीड व जालना जिल्हे आहेत. दोन हजार तेवीसच्या एप्रिल महिन्यामध्ये I am डीच्या आकडेवारीनुसार परभणी या जिल्ह्यात चाळीस पॉईंट आठ अंश सेल्सिअस तापमान नोंदवले होते. नंबर पाच, नागपूर. Maharashtra च्या सर्वात उष्ण जिल्ह्यांमध्ये नागपूर या जिल्ह्याचा पाचवा क्रमांक लागतो. नागपूर हा जिल्हा भारताच्या जवळजवळ मध्यभागी असून भारताचा शून्य मैलाचा दगड देखील याच शहरात स्थित आहे. दोन हजार तेवीसच्या एप्रिल महिन्यामध्ये I am डीच्या आकडेवारीनुसार नागपूर या जिल्ह्यात एक्केचाळीस अंश सेल्सिअस तापमान नोंदवले होते. नंबर चार, सोलापूर. महाराष्ट्रातील सर्वात उष्ण जिल्ह्यांमध्ये सोलापूर या जिल्ह्याचा चौथा क्रमांक लागतो. सोलापूर हा जिल्हा महाराष्ट्रातील एक प्रमुख जिल्हा आहे, जो Maharashtra राज्याच्या दक्षिण भागात वसलेला आहे. दोन हजार तेवीसच्या एप्रिल महिन्यामध्ये I am डीच्या आकडेवारीनुसार सोलापूर या जिल्ह्यात एक्केचाळीस पॉईंट चार अंश सेल्सिअस तापमान नोंदवले होते. नंबर तीन, अमरावती. महाराष्ट्रातील सर्वात उष्ण जिल्ह्यांमध्ये अमरावती या जिल्ह्याचा तिसरा क्रमांक लागतो. अमरावती या जिल्ह्याची सर्वात जास्त सीमा भारतातील मध्य प्रदेश या राज्याला लागलेली आहे. दोन हजार तेवीसच्या एप्रिल महिन्यामध्ये I am डीच्या आकडेवारीनुसार अमरावती या जिल्ह्यात एक्केचाळीस पॉईंट चार अंश सेल्सिअस तापमान नोंदवले होते.
नंबर दोन, वर्धा. महाराष्ट्रातील सर्वात उष्ण जिल्ह्यांमध्ये वर्धा या जिल्ह्याचा दुसरा क्रमांक लागतो. वर्धा हा जिल्हा महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक आहे, जो Maharashtra च्या विदर्भ या विभागात येतो. दोन हजार तेवीसच्या एप्रिल महिन्यामध्ये I am डीच्या आकडेवारीनुसार वर्धा या जिल्ह्यात बेचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस तापमान नोंदवले होते. नंबर एक, चंद्रपूर. महाराष्ट्रातील सर्वात उष्ण जिल्ह्यांमध्ये चंद्रपूर या जिल्ह्याचा पहिला क्रमांक लागतो. चंद्रपूर हा जिल्हा महाराष्ट्रातील प्रमुख जिल्ह्यांपैकी एक आहे, जो Maharashtra च्या विदर्भ या विभागात येतो. दोन हजार तेवीसच्या एप्रिल महिन्यामध्ये I am डीच्या आकडेवारीनुसार चंद्रपूर या जिल्ह्यात सर्वाधिक त्रेचाळीस पॉईंट दोन अंश सेल्सिअस तापमान नोंदवले होते. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात उष्ण दहा जिल्हे कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्ही Maharashtra च्या कोणत्या जिल्ह्यातून आहात आणि तुमच्या जिल्ह्याचे सध्याचे टेम्परेचर काय आहे ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.